मुंबईतील दादर येथे असलेला प्रसिद्ध कबूतरखाना बंद करण्याच्या महानगरपालिकेच्या कारवाईमुळे जैन समाजात संताप व्यक्त होत आहे. कबूतरखाना परिसरात तणावाचं वातावरण निर्माण झालं आहे, कारण न्यायालयाने कबुतरांना खाऊ घालण्यावर बंदी घातली आहे. नेमकी घटना काय आहे? मुंबई उच्च न्यायालयाने दादरच्या कबूतरखान्यात कबुतरांना चारा देण्यावर बंदी घातली होती. या आदेशानंतरही काही लोक तिथे कबुतरांना चारा देत असल्याचं न्यायालयाच्या निदर्शनास आलं. यामुळे संतप्त झालेल्या न्यायालयाने महानगरपालिकेला यावर कठोर कारवाई करण्याचे आदेश दिले. न्यायाच्या आदेशाचं पालन करत महानगरपालिकेने कबूतरखान्यावर ताडपत्री लावून ती जागा पूर्णपणे बंद केली, जेणेकरून तिथे कोणीही कबुतरांना खायला देऊ शकणार नाही किंवा कबूतर तिथे बसू शकणार नाहीत. महानगरपालिकेच्या या कारवाईमुळे जैन समाजातील अनेक लोक संतप्त झाले. त्यांनी सुरुवातीला आंदोलन पुकारले, पण नंतर ते रद्द केल्याचं जाहीर केलं. मात्र आज सकाळी अचानक मोठ्या संख्येने जैन समाजाचे लोक दादरच्या कबूतरखाना परिसरात जमा झाले आणि त्यांनी ताडपत्री हटवण्याचा प्रयत्न केला. काही महिलांनी कबूतरखान्यात जाऊन ताडपत्री फाडली. या घटनेमुळे पोलीस आणि आंदोलकांमध्ये मोठा वाद झाला, ज्यामुळे परिसरात तणाव वाढला आहे. सध्या परिस्थिती नियंत्रणात आणण्यासाठी पोलीस आणि महानगरपालिका प्रशासन प्रयत्न करत आहेत आणि त्यांनी शांतता राखण्याचं आवाहन केलं आहे.
यस यस यस, बोलिए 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 बोलिए.
हमारे जो गुरु है ना वहाँ पे, यहाँ पे सब गुरु है, वहाँ पे जाके पूछ के आओ. गुरु जी को पूछो, मत बोलो. हमारे बहुत सारे गुरु जी आए. वहाँ पे जाके.
नमस्कार. आज सकाळी जे दादर कबूतरखाना जे घटना झाली ते मनाने व्यथित करणारी आहे. काल महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय श्री देवेंद्र फडणवीसजीने मोठी मीटिंग घेऊन सर्वांचे ऐकून योग्य मार्गदर्शन केला होता आणि त्याचे अंमलबजावणीसाठी आपण प्रयत्नशील होते. मध्ये हा घटना अत्यंत दुःखदायी आहे. मी सर्वांना विनंती करतो, आता थांबावा, जे कानून हातमे लेऊ नये आणि जे आपण काल निर्णय घेतला ते निर्णय आपण योग्य रीतीने कसा इम्प्लिमेंट करू शकतो, लोकांना जीवनात पण धोका नाही आणि कबूतर पण मरायचा नाही, ह्याचा जे मध्यमार्ग काल काढला गेला होता त्याने बरोबर सर्वांनी राहायला पाहिजे. हा आपला जे काही हे लोक करत आहे त्याने मी माझी व्यक्तिगत विनंती आहे की यापेक्षा जास्त कोणी तुमच्यासाठी चांगला करू शकत नव्हते, जे काल माननीय मुख्यमंत्र्यांनी निर्देश दिले. धन्यवाद.